gadchiroli जिल्ह्यात दुर्गम अशा भामरागड तालुक्यात हेमलकसामध्ये लोकबिरादरी प्रकल्पाच्या माध्यमातून आरोग्य आणि शिक्षणाच्या क्षेत्रात सामाजिक कार्य सुरू आहे आणि लोकविरोधी प्रकल्पाच्या रुग्णालयामुळे पंचक्रोशीतील हजारो आदिवासींसह लगतच्या छत्तीसगड तेलंगणामधूनही आलेल्या रुग्णांवरती मोफत उपचार होत आहेत. तर या ठिकाणी असलेल्या शाळेत अतिदुर्गम भागातल्या अनेक विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत आहे आणि शाळेतून शिकून तयार झालेले शेकडो विद्यार्थी हे वेगवेगळ्या पदांवर कायम आहेत. काल या लोकबिरादरी प्रकल्पाला 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. या पार्श्वभूमीवर या प्रकल्पाच्या कार्याचा थेट हेमलकसातून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांनी.
भामरागड हे नाव ऐकल्याबरोबर माओवाद्यांच्या कारवाया आपल्या लक्षात येतात. मात्र भामरागडची एक वेगळी ओळख आहे, ती डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या कार्यामुळे. मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी 23 डिसेंबर 1973ला बाबा आमटे स्वतः आले होते. घनदाट जंगल होतं आणि या ठिकाणी बाबा आमटेंच्या समक्ष एक लहान रोपटं लावण्यात आलं होतं मानवसेवेचं. डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे या दोघांना बाबा आमटे यांनी आणलं होतं. आज या रोपट्याचं महावृक्षात वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. एका झोपडीमध्ये रुग्णालय सुरू झालं होतं, त्या ठिकाणी एक मोठं प्रशस्त अशी इमारत आता रुग्णालयाची उभी आहे. या ठिकाणी लोकबिरादरी प्रकल्पाचा हा मोठं रुग्णालय आपण बघू शकता. एक मल्टी स्पेशालिटी hospital सोयी या ठिकाणी उपलब्ध आहेत. केवळ भामरागड तालुकाच नव्हे तर अतिदुर्गम भागातल्या सगळ्या गावांसह gadchiroli जिल्ह्यासह लगतचा छत्तीसगड तेलंगणामधूनही रुग्ण मोठ्या प्रमाणात येतात. या ठिकाणी सगळ्या प्रकारची उपचाराची व्यवस्था होते, शस्त्रक्रिया पार पाडल्या जातात. डॉक्टर प्रकाश आमटे, डॉक्टर मंदाकिनी आमटे यांच्यानंतर आता या ठिकाणी डॉक्टर दिगंत आणि डॉक्टर अनघा हे दोघे या ठिकाणी कार्यरत आहे. गेली 50 वर्ष हा मानवसेवेचा कार्य या ठिकाणी सुरू आहे. या शिक्षणासोबतच या ठिकाणी या रुग्णांना आरोग्याच्या सोयीसोबतच शिक्षणाची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी शाळा आहे, ज्या ठिकाणी मुलं मुली, आदिवासी मुलं मुली हे शिक्षण घेतात. त्या ठिकाणी राहायची व्यवस्था आहे. आपण बघू शकता सगळ्या मुली अतिदुर्गम भामरागड तालुक्यातल्या आहेत. ज्या गावाला जायला रस्ता नाही, जिथं वीज सुद्धा पोचू शकत नाही, त्या गावातली मुलं ही सगळी आहेत आणि ही मुलं आज या ठिकाणी या लोकबिरादरी प्रकल्पामुळे शिक्षण घेत आहेत, यांच्या जीवनाला दिशा मिळत आहे. ज्या ठिकाणी एका झोपडीमध्ये सुरू झालेलं हे कार्य आज भव्य इमारती या ठिकाणी उभ्या आहेत. सगळ्या पद्धतीच्या अत्याधुनिक सोयी या ठिकाणी नागरिकांना उपलब्ध होत आहेत. महेश तिवारी, News18 lokmat, Hemalkasa, Bhamragad.